बघा, एका त्रिकोणाच्या बाह्य कोनाचं गुणोत्तर 2:3:4 या प्रमाणात आहे, तर त्रिकोणाच्या सर्वात लहान कोनाचं माप किती? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील फक्त 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न लगेच सापडतो. गेल्या कित्येक वर्षापासून म्हणलं तरी चालेल, वाघसर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ झटतात, कष्टतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे याच्या अगोदरच कोणीतरी विचारले, अपलोड आहेत. त्यामुळं माझी थोडीशी दगदग वाचवा ही आदेश वजा विनंती. लक्षात घ्या, हा प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्न आहे त्रिकोणावर आधारित. गोष्टी लक्षात घ्या. हा त्रिकोण असा कसा काढला सर बेळ फाट्यावाला? तुमच्या गोष्ट लक्षात यावी म्हणून, याची काही गरज नाही आम्हाला, पण प्रश्न आहे बाह्यकोनावर आधारित. लक्षात घ्या, हे तीन आंतरकोन 1, 2 आणि 3 हे आतले कोन आहेत 3. आता याला बाह्य कोन असतात बघा. या कोनाचा बाह्य कोन कोणता? तर हे टिंब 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 तो एक, लक्षात घ्या. या कोनाचा बाह्य कोन कोणता? हा पण आणि हा पण. समजा आपण हा घेऊ, लक्षात घ्या. या कोनाचा बाह्य कोन कोणता? तर हा, लक्षात घ्या, हा सुद्धा आहे. याचा बाह्यकोन हा सुद्धा आहे. इथं याचा बाह्यकोन हा सुद्धा आहे. म्हणजे बाह्यकोनाच्या इथं ही एक आणि ही एक, ही एक आणि ही एक, इथं सुद्धा ही एक आणि ही एक जोडी तयार होणार आहे. गोष्ट रेषीय जोडीतील कोनांची. बघा, हा जर आंतरकोन आहे त्याचा बाह्यकोन हा आहे, म्हणजे एक आणि हा त्याचा 2 बाह्यकोन. रेषीय जोडीतील हे दोन कोन, रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज 180 अंश असते. लेकरांनो लक्ष द्या, इथं सुद्धा लक्षात घ्या, इथं हा आणि याचा आता ही अशी रेष बघा, इथं सुद्धा हा एक कोन, हा एक कोन, रेषीय जोडीतील हे दोन कोन आणि दोन कोनांच्या मापाची बेरीज 180 अंश. हा एक कोन, हा एक कोन, म्हणजे इथं दोन आणि हा आणि हा असे 2 आणि 2 4 कोन, दोन आंतरकोन, दोन बाह्य कोन. इथं सुद्धा दोन आंतरकोन, दोन बाह्य कोन, दोन आंतरकोन, दोन बाह्य कोन तयार होतात.
लक्षात घ्या. मग गणिताची मांडणी करायची कशी? गणित म्हणते की त्रिकोणाच्या बाह्यकोनाचे गुणोत्तर, हे बाह्यकोन उदाहरणार्थ त्यांची नावं ABC, बाह्यकोनांचं गुणोत्तर दर्शवलं 2 3 आणि 4. बाह्यकोनांचं माप उदाहरणार्थ 2x 3x 4x आहे असं गृहीत धरू. इथं 2x अधिक 3x अधिक 4x मांडा, समोर 360 मांडावे लागतात. का मांडावे लागतात हे आतापर्यंत सांगितलेलं तुमच्या लक्षात आलं असावं. का बाबा, या कोनाचा हा एक कोन बाह्य कोन आहे बाहेरचा, आणि याच कोनाचा या रेषेवरील हा कोन बाह्य कोन आहे. म्हणजे इथं 180 अंश आणि इथं 180 अंश, असं 180 180 360 हे माप येत असते. ही आता गोष्ट आमच्या लक्षात आली असावी. नसल आली बाह्यकोन नावाची प्लेलिस्ट वाघसरची आवश्यक बघा. बरं सर, 4 3 7, 7 2 9 एक्स ही बेरीज, समोर 360 अंश. एकटं करा या एक्सला, 360 कडे जाताना 9 भागीला एक्स बरोबर काय तर 9 चूक 36 त्यावर 0 हे अंश मध्ये उत्तर आलं. याचा अर्थ ही एक्स ची किंमत या बाह्य कोनांच्या गुणोत्तरामध्ये मांडा. जसं की 2 गुणीला किती आलं एक्सचं उत्तर 40 अंश, म्हणजे 40 दोन्ही 80 अंशाचा हा ए बाह्यकोन 80 अंश, 80 अंशाचा. इथं 3 गुणीला 40 अंश म्हणजे 4 3 12 120 अंशाचा हा बी बाह्यकोन. इथं 4 गुणीला 40 अंश म्हणजे 4 चौक 16 त्यावर 0 160 अंशाचा सी बाह्यकोन, 120 अंशाचा बी बाह्यकोन आणि 80 अंशाचा ए बाह्यकोन. आता ज्या कोणाचा बाह्यकोन बघा, सीचा विचार करा, सी या बाह्यकोनाचं माप आहे 160 अंश. अर्थातच या कोणाचा जोडीदार आंतरकोन, लक्षात आलं ना तुमच्या? उदाहरणार्थ ही जर जोडी आहे, हा बाह्यकोन आहे 160 अंशाचा, तर रेषीय जोडीतील याचा जो कोन आहे या कोनाचा कोणता कोन, हा टिंब टिंब काढतो, हा कोन किती अंशाचा असेल ही रेष बघा, याला रेषीय जोडीतील कोन असं म्हणायचं. मग रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज लेकरांनो किती असते हो, तर 180 अंश. मग 180 अंश मधून लक्षात घ्या, 180 अंश मधून बाह्य कोनाचं माप जर 160 अंश आहे तर ही वजाबाकी किती हो, 20 अंश. 20 अंश असेल सर्वात लहान कोनाचं माप, तर त्रिकोणाच्या सर्वात लहान कोनाचं माप किती? याचा अंतरकोन असेल 100 अंशाचा, याचा अंतरकोन असेल 60 अंशाचा आणि याचा आंतरकोन असेल 20 अंशाचा. इथं सर्वात लहान एक शब्द हुकवला, सर्वात त्रिकोणाच्या सर्वात लहान आंतरकोनाचं माप किती? त्याचं उत्तर 20 अंश. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ यशाच्या तळमळीनं वाघसर राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. हे नेहमी नेहमी सांगायचं कारण असं की मला त्या गोरगरीब लेकरांपर्यंत घेऊन जा, जे आशेच्या किरणाच्या बळावर जगाला प्रकाशित करण्यासाठी स्वयं ब्रह्मसूर्य होऊ पाहत आहेत, ज्यांच्याकडे शैक्षणिक संसाधनाची तसेच आत्मविश्वास आणि नवीन बदलत्या शैक्षणिक प्रवाहाची कमी आहे. मला त्या गोरगरीब लेकरांपर्यंत घेऊन जा. लक्षात घ्या, म्हणजे त्यांची मला सेवा करता येईल. कायावाचा मनानं कणभर का होईना त्यांची मला सेवा करता येईल, या उदात्त हेतून हे नेहमी नेहमी सांगणं. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं गणित हा विषय सोपा बनून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, बाह्यकोन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.